नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत देवाने काय दिलं आणि माणसाने काय बनवलं. पहिलं, देवाने पाणी दिलं, माणसाने सोडा दारू बनवली. दुसरं, देवाने मन शांत करण्यासाठी प्रार्थना दिली, पण माणसाने गोळ्या, डिप्रेशनच्या औषधी बनवल्या. तिसरं, देवाने नैसर्गिक ताकद दिली, माणसाने स्टेरॉइड बनवले. चौथं, देवाने प्रेम आणि जवळीक दिली, माणसाने अश्लील व्हिडिओ बनवले. पाचवं, देवाने जंगल निसर्ग दिला, माणसाने सिमेंटची शहरं उभी केली. सहावं, देवाने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती दिली, माणसाने लसी बनवल्या. सातवं, देवाने नैसर्गिक अन्न दिलं, माणसाने पॅकेटमधलं प्रोसेस्ड अन्न बनवलं. आठवं, देवाने झोप दिली, माणसाने चहा, कॉफी, नशा निर्माण केली. नववं, देवाने माणसामधला नातेसंबंध दिला, माणसाने मोबाईल स्क्रीन बनवली. शेवटी प्रश्न एकच आहे, देवाने चुकीचं दिलं की आपण चुकीचा वापर केला? अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.